स्वागत आहे तुमचं माझ्या आणि यूट्यूब चॅनेलवर. I hope तुम्ही सगळेजण ठीकच असता. आणि आत्ता आले मी नाश्ता देऊन, म्हणजे तिकडं शेडचं काम चालू आहे. मी सकाळी लवकरच आले होते ते, म्हटलं चला त्यांना नाश्ता देऊन येऊ आणि स्वयंपाक पण करायचा आहे मला. सगळं दाखव, मी शेड मी थोडंसं दाखवले, पण आता पूर्ण कंप्लीट झालं ना की मग दाखवणार आहे शेड. मी आता गायांसाठी गोठा बांधला आहे. हे आधी असं होतं, आता तिकडं बांधले पत्रे शेड. भरपूर दिवस झालं चालू होतं आमचं बांधायचं काम, पण ते काही होतच नव्हतं. म्हटलं मग आता आता केले चालू. आणि मग माझे स्वयंपाक पण झाले बऱ्यापैकी. चला, शेडचं काम चालू केलं आहे आता, पण म्हटलं आधी आपण सकाळचा नाश्ता देऊन येऊ. मग चहा आणि पोहे केले होते मी. मग पोहे घेऊन आलते ते दोन लेबर होते त्यांना दिलं आणि माईंना पण दिलं होतं. भाऊ म्हणले मला काय नको नाश्ता, मी काय सकाळी जेवण केलेलं आहे. म्हटलं बरं ठीक आहे. मग यांना नाश्ता दिला आणि त्यांचं चालू होतं. आता पावसाळा चालू होईल, पावसाळ्याचं गुरांसाठी शेडाचं काम चालू केलेलं आहे. दिवस झालं हे काम तसंच राहिलं होतं, पण आता फायनली चालू झाले. भाऊचं तर कधी काय बोलन काय सांगताच येत नाही.
काय करायचं?
झालं का नाही सगळं? आता फक्त तारा राहिले ना?
तारा अजून लय काम आहे. त्या पाईपा लावायच्या, तारा.
शेड तर आता बांधून झाले आणि साईडला लावली जाळी. जाळी तर लावलीच पाहिजे कारण सेफ्टीसाठी चांगले. आणि आरचीन मावची चांगली एवढी मस्ती चालली आहे ना, चांगलं मातीत खेळतात. आताच दोन्ही पण आंघोळ करून आल्यात, पण त्यांची काय मातीत खेळायची काय सुटत नाही. आणि भाऊंचं काय गवंडी काम त्यांनी घेतले हातात, गवंड्यांचं तेवढंच मजूर पण वाचती. आणि अशा प्रकारे आमच्या शेडाचं काम पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता फक्त काय साफसफाई राहिली. आणि इकडं आलतो आम्ही शेडचं काम झाल्यावरती तांदूळ निवडायला. मी आणि माई. आम्हाला सांगितलं होतं सकाळी तांदूळ निवडायला ये म्हणून. लग्नाचं तांदूळ आहे, तुम्ही म्हणता हे एवढी माणसं कशाला जमलेत, तर हे लग्नाचं तांदूळ आहे. हे सगळेजण बाया ना गावातल्या बाया आल्यात तांदूळ निवडायला. सगळ्यांना सांगितलं होतं तांदूळ निवडायला या म्हणून. 13 तारखेला लग्न आहे त्यांच्या मुलाचं, तर त्यासाठी तांदूळ निवडायला आलतो. आणि इथं एकाच दिवशी दोन लग्न आहेत, एक इथं आणि इकडं दुसरीकडं पण आलतो आम्ही कानावलं करायला, म्हणजे करंजी करायला. इकडं सुद्धा आता आलो आहे ना ते करंजी करायला. रुखवताचं ते सामान रुखवत मुलीला देतात ना लग्नामध्ये, तर त्यासाठी इकडं करंज्या करायला आलतो आम्ही, म्हणजेच कानावलं. काही ठिकाणी याला कानावलं म्हणतात तर काही ठिकाणी करंजी, तर ते सुद्धा करायला आलतो. आणि दोन्ही पण 13 तारखेलाच लग्न आहे एकाच दिवशी, आणि हळदसुद्धा एकाच दिवशी आहे. चला दोन्ही पण लग्नाला जाऊ आपण.
आणि अशा प्रकारे आमचे कानावले करून तयार करून रेडी आहेत फायनली, कारण भरपूर वेळ झाला आम्ही बसलो होतो आणि इथं पण सगळ्या बाया आल्या होत्या. मग मला आणि काय काय काही जणी दुसरीकडे बसल्या होत्या, काही जणी इकडं साईडला हॉलमध्ये बसल्या होत्या. इथं पण हे बघा, म्हणजे प्रत्येक ज्यांना सांगितलं ना ते सगळे येतात मदतीला. म्हणजे असं नाही की जे आम्हाला सांगितलं नाही तर आम्ही येणार नाही, असं काही नसतं. एकाला बघून लगेच दुसरीसुद्धा लगेच येते मदतीला. आणि ही जी व्हिडिओ पाहिला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.